पडले, त्यामुळे ते विरोधक त्यांच्या नाराजीवर ते चर्चा करतात.
अगदी एक दिवसापूर्वीच पुण्यामध्ये माननीय शिंदेसाहेब होते आणि त्यांना पुढच्या मिटिंगला जात असताना माझं घर जवळच होतं, त्यामुळे मी त्यांना जेवणासाठी निमंत्रित केलं आणि व्यवस्थित जेवण झालं, गप्पा झाल्या, चर्चा झाली, कुठेही मला नाराजी दिसली नाही. तर तुम्ही एकदा शिंदे साहेबांना घरी जेवायला बोलवा, तुमचे सगळे गैरसमज दूर होतील.
अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेबाबत अनेक वादग्रस्त दावे केलेले आहेत. ते म्हणाले की ते लाच द्यायचे असं पद्धतीचं एक वक्तव्य केलेलं आहे त्यांनी.
नाही, मला हे तपासून घेतलं पाहिजे. त्याच्याशिवाय अलीकडे काय होतं काही वेळेला की एखादं वाक्य थोडंसं वेगळ्या स्वरूपात दाखवलं जातं आणि त्यामुळे इतिहासाला आधार नसणाऱ्या गोष्टी कोणीही बोलू नयेत हे महत्वाचं आहे. परंतु ते तपासून घेतल्याशिवाय आपण कुणावरती आरोप करणं मला योग्य वाटत नाहीये. पण नाशिकला मी जेव्हा जेव्हा येते त्यावेळेला तुम्ही खूप प्रेमाने माझं स्वागत करता आणि यावेळेला सुद्धा नाशिकला कुठलीही प्रचाराची सभा नसताना अतिशय आनंदाने, आणि याला एक कारण नक्कीच आहे की एक दोन ठिकाणचे प्रश्न सोडले तर आमच्या मंत्र्यांना चांगल्या प्रकारची खाती मिळालेली आहेत. मग परिवहन असेल, सामाजिक न्याय असेल, नगरविकास असेल, आरोग्य असेल, अनेक खात्यांच्या मध्ये रोजगार हमी असेल, या सगळ्या आता मी महिला आघाडीची, शिवसेना महिला आघाडीची मीटिंग घेतली, त्याला सुवर्णाताई मटाले, त्याच्यानंतर मंगलाताई भास्कर, अस्मिता देशमाने, श्यामल दीक्षित, जोशीताई आणि अनेक सगळ्या जणी उपस्थित होत्या. आणि मी त्यांना हेच सांगितलेले की सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून, लोकांची उमेद वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही लवकरच कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर सुद्धा घेणार आहोत.